बाकी आहे. मावळताना लुकलुकण्याचा विचार बाकी आहे हो. मावळताना लुकलुकण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली. आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली. संधीची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे हो. संधीची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही. आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही. जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे हो. जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही. स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही. फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे. फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. मावळताना लुकलुकण्याचा विचार बाकी आहे. मावळताना लुकलुकण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याशी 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 अजून माझा करार बाकी आहे.
धन्यवाद. आदरणीय बेळसे सर, मंचावरील सर्व मान्यवर, आदरणीय भालके सर, आनंद सर, विस्तार अधिकारी सर, तसेच सूर्यवंशी सर, या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष देशमुख सर, या गावचे आद्य नागरिक सरपंच ताई व आपण सर्व शिक्षक बंधू भगिनी. खरं म्हणजे सरांचा विद्यार्थी या नात्याने मी या ठिकाणी आज बोलणार आहे.
आताच सर म्हणाले की कला क्षेत्रामध्ये
केंद्रप्रमुख सावंत सर यांचा या ठिकाणी स्वागत करत आहे.
खरा पुढे आणण्याचं काम ज्यांनी केलं आदरणीय बेडसे सरांनी माझं माझ्या माझ्यासाठी केलेलं आहे. कारण ते सोबत माझ्या साक्षरता अभियानामध्ये सोबत नाटकामध्ये काम करायचे. ते मला म्हणायचे माझ्या खांद्यावर हात टाकून तू डायलॉग बोल किंवा काहीतरी वक्तृत्व कर, म्हणजे भीती त्या ठिकाणी त्यांनी माझी घालवली आहे. आणि कलाक्षेत्रामध्ये कसं आपण स्टेजवरती सा सादरीकरण केलं पाहिजे हे त्यांच्याकडून मला खूप शिकायला मिळालेलं आहे. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे सरांचा उत्साह जो आहे तो अठरा वर्षाच्या पुरुषाला लाजवेल असा उत्साह आहे. उत्साह म्हणजे प्रत्येक क्षणाला ते उत्साही दिस दिसतात. आता त्यांचा माझा म्हणजे सतत घरी जाणं येणं होतं, ते आसन सुद्धा घरी करून दाखवतात, शीर्षासन करून दाखवतात, म्हणजे काय काय आसन करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, ते स्वतः तिथं प्रॅक्टिकली करून दाखवतात. आणि बोलते वेळेस सुद्धा ऍक्टिंग करूनच बोलणार, बसलो तरी उभा टाकून ऍक्टिंग करून बोलणार. असा उत्साह सरांचा म्हणजे खूपच उत्साही स्वभाव आहे आणि तो सतत राहावा असं मी सरांच्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दुसरी गोष्ट म्हणजे सरांकडे चिकाटी खूप आहे. मला तर वाटतं सर चुकून या त्यांच्या कास्टमध्ये जन्माला, मारवाडी जातीमध्ये जन्माला जायला जायला पाहिजे होतं. पण सरांचा विशेष गुण असा आहे की खर्च करायच्या ठिकाणी अवश्य खर्च करणार. मी सरांना मी गुंडरे सरांना मागे म्हणलं होतं, मुलींचं त्यांच्या लग्न झालं, मी म्हणलं एवढा खर्च करतील सर असं मला वाटलं नव्हतं म्हणलं, पण अतिशय ज्या ठिकाणी करायला पाहिजे तो गुण सरांचा घेण्यासारखा आहे आणि तो आपण सर्वांनी घ्यावा घ्यावा असं मला या ठिकाणी मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरांच्या स्वभावाला ताईंनी खूप साथ दिलेली आहे. ताईंचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. तुम्ही बघा आता आपले नवीन लग्न होऊ द्या तर सात आठ वर्षामध्ये बायका म्हणलेल्या आहेत बिल्डिंग बांधा, प्लॉट घ्या, आता सुरू झाले झाले या काळामध्ये. पण ताईंनी एवढे कष्ट केले की पत्र्याच्या घरामध्ये राहून अक्षरशः त्यांना साथ देऊन ताईंनी सुद्धा त्यांच्यासाठी खूप कष्ट घेतलेले आहेत. इथून तुम्ही ताईंना खूप सुखात ठेवा, आता तर ठेवलेला आहातच, पण तुमचा स्वभाव थोडा तडकाफडकी आहे सर, म्हणजे बोलण्यामध्ये थोडं तुम्ही ताईला कंट्रोल करा आणि ताईंना थोडं चांगल्या पद्धतीने हे करावं असं मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. ऑर्डर करत नाही, नम्रपणे विनंती आपल्या ठिकाणी करतो. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे मी ज्यावेळेस सरांना भेटायला जायचो, असं या मी निलंग्यामध्ये राहायला आल्यापासून असं एक क्षण नाही की ज्यावेळेस त्यांची माझी भेट झाली आणि त्यांच्याकडून काहीतरी शिकून गेलो नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक क्षणामध्ये त्यांच्याकडून मी शिकून गेलेलो आहे. आता ती त्या गोष्टी सा म्हणजे सांगायला खूप वेळ लागेल, पण क्षणोक्षणी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन मला मार्गदर्शन केलेलंच आहे आणि भेटीमध्ये सुद्धा नकळतपणे बोलण्याच्या ओघामध्ये सुद्धा त्यांनी मार्गदर्शन मला केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सरांचं मी टाचन बघितलं घरी गेलं, टाचन वही बघितलं, एवढी सुंदर टाचन वही आहे, अक्षरशः त्या टाचन वहीचे म्हणजे फोटो काढून घ्यावं अशी टाचन वही आहे. आणि सरांनी विद्यार्थ्यांसाठी पण खूप कष्ट केलेले आहेत. विद्यार्थी हेच दैवत म्हणून त्यांनी या विद्यार्थ्यांना शिकवलेलं आहे आणि त्याचंच फळ सरांना मिळालेलं आहे. आणि आता सर म्हणाले की त्यांनी एक सुद्धा रुपया ऋण न काढता आपलं आयुष्य जगलेलं आहे. खरे आदर्श व्यक्तिमत्व त्याबद्दल घ्यायला आपल्याला हरकत नाही. म्हणून सरांसाठी मी जास्त काही बोलणार नाही. त्यांना.